नागपूर-गोवा शक्तीपीठ महामार्गाविरोधात नागपूर रत्नागिरी महामार्गावर शेतकऱ्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. नागपूर-गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी SANGLI मध्ये आज सामाजिक संघटनांनी एकत्रित येत नागपूर रत्नागिरी महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं. अंकली येथील रत्नागिरी नागपूर महामार्गावर शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांनी सुमारे एक तास ठिय्या मारत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे रत्नागिरी नागपूर महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत महामार्ग वाहतुकीसाठी मोकळा केला. दरम्यान केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांवर अन्यायकारक असणारा नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, अन्यथा यापुढील काळात SANGLI जिल्ह्यामध्ये महायुतीच्या मंत्र्यांना फिरू देणार नाही, प्रसंगी त्यांच्या लाल दिव्याच्या गाड्या फोडू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
गोवा नागपूर हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज रत्नागिरी नागपूर 166 हा हायवे शेतकऱ्यांनी बंद पाडलेला आहे, महासंघर्ष समितीच्या वतीनं बंद पाडलेला आहे आणि यावरती आज साधारणतः तास ते 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दोन्ही बाजूला चारही बाजूला 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या. मात्र शेतकऱ्यांना, शेतकरी संघर्ष समितीच्या नेत्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या दडपशाहीचा आम्ही निषेध करतो. पोलिसांनी कितीही दडपशाही केली, कुणाला कितीही अटका केल्या तरी हा संघर्ष थांबणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका संघर्ष समितीची आहे. सतीश साखळकर, उमेश देशमुखसह हजारो शेतकऱ्यांना अटक केलेली आहे आणि या अटकेचा संघर्ष समिती निषेध करते. या पुढच्या काळामध्ये ये तो एक झाकी है, पिक्चर अभी बाकी है. आज आम्ही प्रतिकात्मक जरी रस्ता रोको आंदोलन केलं असलं तरी या पुढच्या काळात जिल्ह्यामध्ये एकही महायुतीचा मंत्री आम्ही फिरू देणार नाही. त्याच्यावरती दगडफेक करू, लाल दिवेच्या गाड्या फोडू, रक्त सांडावं लागलं तरी बेहतर, मात्र हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका घेऊन चाललेलं आंदोलन या पुढच्या काळात त्या संघर्ष पेटेल, ठिणगी पेटेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी महायुती सरकारची राहील.
शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे या एकमेव मागणीसाठी आम्ही आज रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखून धरलेला होता. आम्ही अनेक दिवसापासून हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करतो आहोत, परंतु या राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी पहिल्याच दिवशी पत्रकार बैठक घेतली आणि हा महामार्ग आम्ही करणार आहोत आणि ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलाइनमेंट बदलणार आहोत. त्यांनी पुढं जाऊन असंही म्हटलं की SANGLI जिल्ह्यापर्यंतच या महामार्गाला समर्थन आहे, SANGLI जिल्ह्यापासून आम्ही अलाइनमेंट बदलू अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं. आम्ही <clears throat> शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि <clears throat> हा महामार्ग रद्द जर केला नाही तर आणखीन आम्ही आंदोलन तीव्र करू. आमची आंदोलनं एवढ्यासाठी करतो आहोत की हे जमीन अधिग्रहण जे आहे, हे जमीन अधिग्रहण हे महाराष्ट्र सरकार 1955-56च्या कायद्यानुसार करायला लागलेलं आहे आणि या 55-56च्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत. ते एकतर्फी करू शकतात, ते एकतर्फी मूल्यांकन करू शकतात. त्या मूल्यांकनावर आक्षेप घेण्याचाही अधिकार या शेतकऱ्यांना त्या कायद्यामध्ये ठेवलेला नाही. त्यामुळं 2013चा जो जमीन अधिग्रहण कायदा आहे, हा 2013चा जमीन अधिग्रहण करू कायद्याची अंमलबजावणी या महाराष्ट्र सरकारनं केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज त्यांचं म्हणणं असं आहे की काही लोक समर्थन करतायत, पण जे समर्थन करणारी लोकं जे आहेत त्यांना किती पैसे देणार हेही हे सरकार सांगत नाही आणि म्हणून आम्ही आंदोलन भविष्यकाळामध्ये तीव्र करणार आहोत. पुढची आमची जी स्टेप आंदोलनाची ती असणार आहे, या सत्ताधारी पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे पालकमंत्री या जिल्ह्याचे होतील त्यांच्या दारामध्ये आम्ही आंदोलन पुढच्या काळामध्ये करणार आहोत. हा इशाराही आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
Bureau report, SBN Marathi.